नमस्कार मित्रांनो, हा बघू शकता तुम्ही, छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या पाऊस सुरुवात झालेली आहे. जसं पाऊस पावसाळ्यामध्ये पडतो, जसं झडीसारखा पाऊस पडतो, त्याच प्रकारे या ठिकाणी जे आहेत झड लागल्यासारखी पाऊस या ठिकाणी सुरू झालेला आहे. मागील 15 मिनिटापासून हा पाऊस सुरू आहे, पण हा पाऊस रिमझिम पाऊस असल्यामुळे आणि कंटिन्युअसली हा पाऊस चालू आहे आणि त्यामुळे आता पावसाचा जोर थोड्या थोड्या वेळाने जे आहेत वाढताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा झाला छत्रपती संभाजीनगरमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळे 18 ते 25 तारखेदरम्यान जे आहे राज्यामध्ये, संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे आणि त्याची सुरुवात या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. हा जो दृश्य तुम्ही बघत आहात, छत्रपती संभाजीनगरमधील हा दृश्य आहे आणि येत्या काही तासापूर्वीच या ठिकाणी या पावसाला सुरुवात झालेली आहे. बघू शकता तुम्ही, रिमझिम पाऊस आहे. अनेक या ठिकाणी बघितलं तर संपूर्ण भागामध्ये हा पाऊस आहे. सर्वदूर पाऊस आपण ज्या प्रकारे म्हणतो त्याच प्रकारे हा सर्वदूर पाऊस या ठिकाणी सुरू झालेला आहे.